राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता एक दोन दिवस झाला आम्ही बाहेर गावी होतो. बाहेर गावी म्हणजे शेणीत हे आमची सासूरवाडी असणारं ठिकाण, तिकडे गेलो होतो आम्ही. आता पायी गेलो होतो तर तो पायी प्रवासचा व्हिडिओ पण मी आपल्याला दाखवला. एक दोन दिवसापूर्वीच तो व्हिडिओ मी टाकला आहे आणि त्या व्हिडिओला बऱ्याच आपला सगळ्यांचा प्रतिसाद भेटला मला. पण बऱ्याच काही मित्रांच्या कमेंट होत्या का तिथला व्हिडिओ बनवा, पण काही कामानिमित्त गेल्यामुळं मग काही मला तो तिथला व्हिडिओ बनवता नाही आला. पण एक व्हिडिओ मात्र मी तिथला बनवला, ज्या गायींचं स्थलांतर झालं पा, गाई गावरान गायींचं स्थलांतर झालं होतं, ते आमचे सासरेच होती, त्यांचा व्हिडिओ मी तिथला बनवला होता. फक्त तिथल्या वातावरणाचा व्हिडिओ नाही बनवता आला. पण नक्कीच मित्रांनो आपल्या सगळ्यांच्या कमेंट आहेत ह्या माझ्या लक्षात आहे. ती काही कामानिमित्त जरा घाई गडबड असल्यामुळं आणि तिकडं नेटवर्कचा सुद्धा भरपूर प्रॉब्लेम होता. आता दोन तीन दिवस जे मी व्हिडिओ टाकलं, बरेच म्हणजे तिला रिप्लाय नाही देता आला मला त्यावेळेला. तर रिप्लाय देता नाही आला म्हणजे मित्रांनो कसा का म्हणजे तिथं रे रेंजच नव्हती, म्हणजे नेटवर्कच नव्हती मित्रांनो. मग त्याच्यामुळं मग तिथं बऱ्याचशा काही अडचणी तयार व्हायच्या. तर आपल्या सगळ्यांच्या कमेंट माझ्या लक्षात आहे ती मी नक्कीच तिथला व्हिडिओ बनवणार आहे, एक दिवस मस्तपैकी बनवणार आहे. आता एवढ्या काही दहा पंधरा दिवसातच बनवेल असो मित्रांनो. तर चला आज आजचा व्हिडिओ असा आहे मित्रांनो की आज मस्तपैकी आपल्याला मांदेली म्हणजे सुक्या मावराचा प्रकार मांदेली. मी बॉम्बला तर सुद्धा रस्सा सुकं बोंबील बनवून दाखवलं होतं, आपल्याला माशांच्या रेसिपी दाखवल्या. तर आज आपल्याला मांदेली बनवायच्यात, त्या मी बाजारामधून आणल्या ती. तर मित्रांनो आता ह्या सगळ्या गोष्टी जे आहे मांसाहारी त्या मीच बनवतोय, म्हणजे रामदाची आई मला सहकार्य करते, पण मी का बनवतोय तर मित्रांनो ती थोडी माळकरी आहे, मग त्याच्यामुळं मग तकलीफ न देता आपलं आपणच बनवायचा आणि आपणच स्वतःच खायचं मित्रांनो असे. तर चला असो, तर आपल्याला आज मांदेली बनवायच्यात, मस्तपैकी सुकी मांदेली बनवायच्यात. तर चला आता आपल्याला या मांदेल्यांसाठी ज्या ज्या साहित्य लागणार आहे, काय कृती आहे ते आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. चला आता आपण बनवू मस्तपैकी सुकी मांदेली. तर दोस्तांनो आता ते आपल्याला मांदेली सुकी बनवायच्यात का नाही, सुकी लय भारी लागतात मित्रांनो. तवीवर बनवा तुम्ही, एखाद्या कढईत बनवा, एकदम मस्त लागतात. मग ते आपल्याला बनवायच्यात ना, मग आपल्याला हे दोन कांदा घेतात पा कापायला, हे आता चिरून घ्यायचं मस्तपैकी. हे काय उभं नाही कापायचं मित्रांनो, हे आडवंच कापायला लागणार आहेत नाही का. तर आमच्या गृहिणीली, आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांनी काही सांगायची गरज नाही, पण आता मी बनवतोय नाही का. आणि ह्या मांदेली आता हे तर काय मला मित्रांनो आपला घरी नाही पिकत, ह्या आपल्याला बाजारातून आणायला लागतात. पण हे जर सुकी आता प्रत्येकाला माहिती आहे, एकदमच भारी बनत ती. तर ह्या मा मांदेली ती ह्या अशी आहे पहा मित्रांनो. तर पण आता बनवण्यापूर्वी आपण काय करू, सुरुवातीला थोडासा कांदा घेऊ चिरून नाही का. कांदा चिरून घेतला का मग ते आपण त्यांची काय कृती ती सध्या ह्या ठेवू इकडं बाजूला. तर आपल्याला आता कांदा चिरून घ्यायचा का नाही, हा कांदा थोडासा आपण असा चिरून घेऊ. तसा असाही चिरता येतो मित्रांनो, आणि असाही आपला थाटीमध्ये मस्तपैकी कातडी. आता ही काही कृती सांगायची गरज नाही मित्रांनो, कातडी काढा, हे असं करा तसं करा, आता हे काही एवढी सांगायची गोष्ट नाही नाही का. तर चला आता हा कांदा कसा चिरायचा काय हेही सांगायची गरज नाही, पण चला आपण आता हे कांदा मस्तपैकी असा चिरून घेऊ. तर दोस्तांनो आता आपल्याला ज्या सुकी मांदेली बनवायची ती त्याच्यासाठी आपण हा मस्तपैकी आडवा कांदा कापून घेतला आहे. आता पुढची कृती पाहू. आता हा कांदा कापून घेतलाय, हा ठेवू आपण बाजूला. आता पुढची कृती अशी तर आपण ह्या पाच सहा मांदेली घेतल्या ती, तर मग आता आहे ना ह्या साफ करायला लागल्या आपल्याला. प्रथम याची डोकी खुडून घेऊ. ह्या डोकी आहेत ना अशी, याची ह्या डोकी खुडून घ्यायची, हे पहा अशा प पद्धतीनं. आता ह्या डोकी खातील मांजरा बिंजरा नाही का, अख्खी डोकी खुडून घेऊ. कारण मित्रांनो आता ह्या काही वेळा ज्या बोंबलांच्या डोकींची सुद्धा चटणी लई भारी होते म्हणतात, पण हे बोंबील नाही, हे आपलं मांदेली आहे ती, मग एखाद्याच आपली मांजरा मस्तपैकी. आणि ही सुके ज्या मांदेली आहेत ना त्याचा रसाही होतो मित्रांनो, पण रश्यापेक्षा ना सुकी लईच भारी होते. चला आता ह्या आपण अख्खी डोकी याची खुडून घेतल्या ती. मग आता अख्खी डोकी खुडून घेतल्यानंतर ना मित्रांनो मग याच्या ज्या काही खवल्या आहेत ती, ह्या काही शेपटीचा काहीचा भाग, काही याचे खवल्या बिवल्या आहेत ना, म्हणजे याला अशी जे कल्ले राहतात माशांनी वयासाठी, तर ते काढून टाकायचे पूर्ण. ह्या पहा पूर्ण आता आपण याच्यातलं हे काढून टाकणार आहे ती. आणि मग त्याच्यानंतर आहे ना मित्रांनो आता याची पोटा आपण प्रथम या पोटामध्ये ना <coughs> जो काही कधी कधी किडं माकोडा राहतात ती, मग त्या ह्या पोटा आपण त्याची फाडून घेणार. त्या बा त्या पोटा पूर्ण फाडून घ्यायची, अशी नीट पाहून घ्यायचा, अशी कधी कधी झटकून घ्यायला लागते ती. आधी का आज स्वतः मीच बनवतोय या पोटामध्ये शक्यतो काही घाण जे असेल ना ती काढूनच टाकायची. याने काही काय राहतं मित्रांनो, मासं काही दुसरं समुद्रामधले, आता या सगळ्या समुद्रामध्ये भेटता येतं आपल्याला माहिती आहे मित्रांनो, आणि ते बाजारात मोठ्या प्रमाणात विकाय येत आहे. पूर्ण पाय पोटा पूर्ण चांगली अशी पाहून घ्यायची, पूर्ण निरीक्षण करून घ्यायचं. पहा मित्रांनो त्या पोटामध्ये काही घाण असेल त्याच्या, त्यांनी काही खायला असेल त्या, शक्यतो जास्त काही एवढं म्हणजे याच्यात घाण नाही शक्यतो राहत.
पण मग तरी साफ करून घेणार, चांगला पोहून घेणार आपला कर्तव्य ना मित्रांनो. स्वच्छता ही जास्त महत्त्वाची राहते. हे बा पूर्ण अशी आहे पोटा पोटामध्ये घाण आपण हिचे ही अशी राहते पा. त्याने काय मांसच खायला राहते मित्रांनो. हे पहा, हे मांस बिसं खायला पाहिजे, ते घाण आपण काढून टाकले आता पूर्ण. आता अख्खी घाण काढून टाकली का नाही, मग त्यानंतर करायची कृती अशी आहे. आधी पै बाजूला तर आधी येतो मित्रांनो ना. तर आता ह्या स्वच्छ पाण्यानं थोडी धुवून घ्यायची आपण मस्तपैकी, मस्त अशी धुवून घ्यायची स्वच्छ पाण्यानं. आता मी एकट्याच्या वाट्याचा करतोय, आता मी एकटाच खाणार आहे का नाही मित्रांनो, मी एकट्याच्याच वाट्याचा करतोय. आता आपण स्वच्छ एक दोन पाणी ह्या धुवून घेणार आहे ती. चला आता ह्या पाणी आपण येळून आणू बाहेर. तर दोस्तांनो आता आपला कांदा कापून झालाय, मांदेली आपण मस्त स्वच्छ केल्यात, धुवून आणल्या ती. आता पुढची कृती अशी आहे का आपण आता ही कढई चुलीवर ठेवली, या कढईमध्ये आपली करायची का नाही, मग त्याच्यासाठी आता आपण या कढईमध्ये थोडासा तेल टाकून घेऊ. आपल्याला याच्यात कांदा परतावून घ्यायचे मित्रांनो. मग ह्या तेल टाकून घेऊ, आपल्याला पाहिजे असेल तसं तेल टाकून घ्यायचा. आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलंय आणि मग थोडासा तापून देऊ तेल आणि मग त्याच्यात आपल्याला कांदा परतवायचे. कांदा मात्र चांगला परतवून घ्यायचा. हे बघा आपली कढई चुलीवर जरा थोडी चांगली उठत नाही ना मित्रांनो. तर हा कांदा आपण आता परतायचोय मस्तपैकी. तर शक्यतो आपल्या गावाकडं कसं आहे मित्रांनो, आपला चुलीवर कधी ते होतं लयच भारी होता मित्रांनो. ते जरी बनवलं ना आपण तर तो एकच नंबर होता या सुका, पण आपण कढईमध्ये बनवतोय. तर चला आता आपला पाहू आपला तेल तापलाय का नाही. तर आपला तेल मस्त तापलाय. आता आपण हा कांदा टाकून घेऊ त्याच्यात परतवण्यासाठी. कांदा आहे ना मित्रांनो चांगला लालसर होईपर्यंत परतवायचा, चांगला लालसर होईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा. म्हणजे कांदा जितका चांगला परतेल ना तितका म्हणजे कोणताही सुकी भाजी असो, कोणताही आमटी असो, कोणताही कालवण असू द्या, तो एकदम असा म्हणजे मस्त होत आहे. तर चला आता आपण थोडासा कांदा परतावतो.
आपली कढई थोडीशी म्हणजे चुलीवरून हलत आहे ना, त्याच्यामुळे आपण थोडासा ह्या पकडीनं धरणार आहे ती म्हणजे चिमट्यानं. आपल्याकडं आमच्याकडे सांडस म्हणतात मित्रांनो, गावरान भागामध्ये सांडस म्हणतात त्याला नाही का. तर तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. मस्त लालसर होऊन द्यायचा मित्रांनो, एकदम मस्त लालसर झाला ना तर एकदम म्हणजे टेस्टिंग लागत आहे. आता याच्यामध्ये आपलं का काही साहित्य नाही दुसरं, त्याच्यामुळं आता आपल्याला कोथिंबीर नाही किंवा कढीपत्ता नाही, त्याच्यामुळं मग मी तर नेहमी सांगतोय आपल्या गावरान भागात जसं असेल तशी आम्ही कृती करतोय आपल्या परिस्थितीनुसार. असली कोथिंबीर तर टाकतोय, असला कढीपत्ता तर टाकतोय, त्या जर टाकला तर आणखीनच भारी आहे. पण एकदम साधी सोपी आपला ही रेसिपी आजची. चला थोडासा कांदा परतून देऊ आपण नाही का. आणि तेल जर चांगला तापला ना तर कांदा परतायला काय टाईम नाही लागत मित्रांनो, एकदम पटकन परततो कांदा. तर पहा दोस्तांनो, आपल्या कांद्याला मस्त असा असा गुलाबी कलर आलाय, म्हणजे एकदम परतलाय मस्तपैकी. आता पुढची कृती अशी आहे का आपण जे ह्या मांदेली धुवून घेतल्यात का, ह्या पण थोडीशी कांद्यामध्ये आपण अशी तेलात तळून घ्यायची. ह्या पण थोडीशी आपण तळून घेऊ. थोडीशी तेलात तळले ना आणखीनच म्हणजे मस्त होतात मित्रांनो. या थोडीशी आपली कढई हलत का नाही, त्याच्यामुळे आपल्याला यांना पकडीना आपल्या सांडशीना धरायला लागत आहे. आणि कांदा आपला मस्त परतलाय, आपली ह्या मांदेली सुद्धा चांगलीच परतून घेऊ याच्यामध्ये. आणि बाकी नंतर आपण काय टाकणार ते म्हणजे आपल्याकडं बारीक मीठ आहे, ह्या बारीक मीठ आपल्या मापानुसार आपण टाकायचा. हे बघा, आपण म्हणजे जास्त खरट नाही हो याची तर आपल्याला काळजी घ्यावीच लागत नाही ना मित्रांनो. हे बघा, ह्या आपल्या मापानं आपण एवढा टाकलाय, थोडासा वाटलं ना आपल्याला कमी होईल या तर आपण अजून सुद्धा थोडासा टाकू. आपला ह्या मीठ टाकला आपण बारीक मीठ. त्याच्यानंतर आपलं याच्यामध्ये मसाले ते पहा, बरंचसं मिक्स मसाले त्याच्यात, मच्छी फ्राय मसाले आपल्याकडं, मटन मसाले याच्यात, बरंचसं मसाला आपण बाजारामध्ये आणलं होतं. हे मसाल्यातला थोडासा आपण थोडा आपल्या मापानुसार तुम्हाला जसं पाहिजे असेल तुम्ही टाकू शकतात, तर मी माझ्या मापानुसार टाकलाय. त्यानंतर हे लाल तिखट आहे, मिरची पावडर, ही पण आपली घरचीच मिरची मित्रांनो. आम्ही घरच्या मिरच्या राहतात ना त्या आणतोय अशा गिरणीमधून काढून. आणि त्यानंतर आपली हे हळद आपल्या प्रमाणानुसार हळद टाकले आपण.
एवढा कृती आपण केली आता. तर मग हे पुन्हा एकदा ह्या सगळा साहित्य आपण साहित्य टाकला ठेवलाय आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा असा एकदा परतवून घेऊया, मिक्स करून घेऊ आपला मीठ हळद सगळ्या गोष्टी. आणि कांदा आहे ना मित्रांनो चांगलाच परतलाय आपला. हे बा एकदम मस्त आता आपलं हे सुक्क मांदेली होणार आहे ती. तुम्ही रसा पण करू शकतात मित्रांनो, पण आज आपण सुक्का बनवणार आहे. तर चला आता ह्या परतवल्या नाही आपण चांगला, तर मग याच्यामध्ये आपण थोडासा पाणी टाकणार आहे शिजायसाठी. थोडा पाणी टाकायचं मित्रांनो, एकदम थोडा पाणी टाकायचं, जास्त नॉर्मल म्हणजे तुम्हाला रसा पाहिजे असेल तुम्ही रसाही करू शकतात. पण हे पाणी आता आपण एवढं टाकलंय ह्या पूर्ण आटून जाणार आहे. ह्या शिजता शिजता ह्या पूर्ण आटणार आहे मित्रांनो. हे बघा एकदम साधी सोपी कृती आहे, एकदम याला काही म्हणजे जास्त लागत नाही मित्रांनो. तर आपला आता याच्यात थोडासा शिजेपर्यंत आपण याच्यावर झाकण ठेवू, आपण मस्तपैकी आपण झाकून ठेवू आणि एक दहा पंधरा मिनिटातच आपला ह्या मस्त सुका होईल. पाणी आटून देऊ पूर्ण. आपण सुका बनवणार आहे, पाणी फक्त आपण शिजायसाठी टाकलाय. आता आपली ही मांदेली फ्राय झाली मित्रांनो. चला थोडा वेळ फक्त दहा मिनिटं आपण झाकून पाच मिनिटांना पुन्हा उघडून पाहणार तर आटलाय का नाही, पुन्हा सारखं सारखं म्हणजे उकडून उचकून पाहायचा. एकदा आटला का आपला ह्या शिजली याला काही शिजायला टाईम लागत नाही. तर चला मस्तपैकी आता ह्या शिजतील आणि मग मग आपण जेवण घेऊ मस्त. तर चला दोस्तांनो हे पहा मस्तपैकी आपला पाणी आटून गेलाय आणि आपली मांदेली पण मस्त सुकी झाली ती. तर चला आता आपण जेवण घेऊ. तर चला दोस्तांनो आता मी बसलो जेवायला. आता बरेचसे मित्र विचारतील का रामदास आणि त्याची आई ते कुठे जेवायला बसल्यात. तर मित्रांनो ते माळकरी असल्यामुळं मग रामदासची आई साईडला बसले आणि रामदास आज शाळेत गेलाय. तर चला मग आता जेवण घेऊ आपली मस्त सुकी मांदेली आणि घेवड्याच्या शेंगा. तर जेवताना नियमाप्रमाणे आपण आता टोपी काढून ठेवू साईडला. तर पाहू आपण कशी झाल्यात आपली म्हणजे सुकी मांदेली आणि आपला शेंगाचा कालवण घेवड्याच्या. तर मित्रांनो एकदमच छान झाल्या ती. तर चला या जेवण करायला मित्रांनो. आणि हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. या जेवण करायला मित्रांनो.